नमस्कार, मी शौर्या माहोर Garudzep News आपलं स्वागत करते. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे जागृत व पुरातन असे महादेवाचे मंदिर आहे. भगवान शिव व भगवान विष्णू यांची भेट झालेले एकमेव मंदिर म्हणजे हरेश्वर पिंपळगावचे हरेश्वराचे मंदिर. ह्याच मंदिराच्या परिसरात बहुळीच्या तीरावरती प्रसन्न वातावरणात अमावस्येनिमित्त भव्य रुद्र अभिषेक सोहळा पार पडला. विशेष म्हणजे आज सोमवती अमावस्या असल्याने ह्याच दिवशी महारुद्र अभिषेक होणे ही बाब धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे मानले गेले आहे. परिसरातील सर्व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व सेवेकरी यांच्या वतीने रुद्र अभिषेक सेवा घेण्यासाठी पुरुष महिला सेवेकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सातगाव, वाडी, पिंपरी, कडेवडगाव, घोसला, पिंपळगाव हरेश्वर व परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी कडेवडगाव येथील यज्ञिकी संदीप पाटील व भरत पाटणकर यांनी वाचन केले. तसेच संदीप पाटील यांनी उपस्थित सेविकांना अनमोल असे मार्गदर्शन केले. यावेळेस गजानन तेली, किशोर आप्पा गरुड, प्रशांत पाटील, गायकवाड आप्पा, नामदेव पवार, अभिषेक पाटील, बापू वाघ, अतुल पाटील, बंटी काटे, उमेश पाटील, रामेश्वर पाटील सेवेकरी उपस्थित होते. आरती करून महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
पहिले देवाला पाणी फिरवलं. तर नैवेद्याला सांगितल्यानंतर फक्त नैवेद्याला पाणी फिरवलं.
अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला.
आपण नैवेद्य कोणाला दाखवतो? देवाला. तुम्ही देवाला पाणी फिरवून घेता. पाणी म्हणजे काय, तो नैवेद्य तयार होऊन जातो. तो तुमच्या काही काही गोष्टी ज्या आपण सेवा करताना जे चुका होतात, यथा सांगते कर्म घडेना आणि घडे कर्म पुण्यगाठी पडेना. म्हणून या ज्या काही गोष्टी असतात अध्यात्मातल्या, तुम्ही इथं बोलवण्याचं कारण आहे ते तुम्हाला कमीत कमी या गोष्टी तरी कळायला पाहिजे. आणि म्हणून सर्वांनी व्यवस्थित आपण त्या ठिकाणी पूजा करायची. आता बघा, सर्वांनी महादेवाचं स्थान तामणामध्ये घेतलं. आता महादेवाला या ठिकाणी सर्वांनी आपल्याला त्यांना बोलवायचं असतं, म्हणजे पहिले आमंत्रण द्यायचं. म्हणून आमंत्रण म्हणून आपण सर्वांनी महादेवाला अक्षता व्हायचंय. ओम आगच्छ देव देव शेषेश्वरांच जगत्पते क्रियामणमया पूजा गृणा पुरुषोत्तमः उमामहेश्वर देवताभ्यो नमः आवणात्यक्षतां समर्पयामि. आता यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं म्हणून अक्षता व्हायचं आपण. नाना रक्त समायुक्त कार्दसुरविनाशनम देवदेवेश प्रत्यात प्रतिगृहीता उमामहेश्वर देवताभ्यो नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामि. यानंतर महादेवांना आसनावरती बसवल्यानंतर त्यांना पाय धुण्यासाठी पाणी द्यायचं, म्हणून आपण एक चमचावर पाणी पिंडीवरती टाकायचं. पाद्य गृहाणा देवस सर्व क्षम समर्थ भक्त समर्पितम देव लोकनाथ नमोस्तुते. उमामहेश्वर देवताभ्यो नमः पाद्यो पाद्यं समर्पयामि. आता हात धुण्यासाठी म्हणून आपण एक चमचावर पाणी घ्या, त्यात थोडा अष्टगंध टाका, ते महादेव.